लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतले साईचे दर्शन. यावेळी महसूल व पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. बातमी शिर्डी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी महसूल व पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, श्री साईबाबा संस्थान तदर्थ समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आदी उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी फडणवीस यांचा सत्कार केला. यावेळी महसूल व पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे उपस्थित होते. यांच्यासह साई संस्थानचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहमदनगर.